मी बीड वरून आलोय मुंबईला जायचंय मला मी गेल्या पंधरा तासापासून ऐकतोय न्यूज चॅनल वर की पंधरा तास झाले जवळपास हा महामार्ग बंद आहे टप्प पडलेला आहे सरकार जे टोल घेत त्यामध्ये फक्त गतिमान प्रवास व्यतिरिक्त जे आपत्कालीन यंत्रण असते ती सुद्धा चाललीच असणे व्यवस्थित योग्य आहे माझ्या मित्राला घेऊन आलोय का कॅन्सर पेशंट आहे एअरपोर्टचा कस्टमर घेऊन चाललो होतो कस्टमर पण आलं ते तुम्हाला फ्लाईट माझी मिस होईल असं तर मी म्हटलं बाबा पर्याय नाही प्रशासनाकडून पर्याय व्यवस्था काही केली जात नाही ट्रॅफिक जेव्हा जाम, जाम होतं त्यावेळेस जुना पुणे हवे चालू करायला काही हरकत नव्हती परंतु असं काही होत नाही आणि इथे जे अडकलेले आहेत लहान मुलापासून आजारी माणसापर्यंत मुंबईकडे जाणारे ज्यांना हॉस्पिटलसाठी जातात ते लोक इथं अडकलेले आहेत सरकार जे टोल घेतं त्यामध्ये फक्त गतिमान प्रवासा व्यतिरिक्त जे आपत्कालीन यंत्रणा असते ती सुद्धा कार्यरित असणे व्यवस्थित योग्य आहे परंतु दृष्टीने कोणीही विचार केला जात नाही आणि हे नेहमीच असतात पुणे मुंबईला तर कंटिन्यू ट्राफिक जाम असतं त्याला काहीच परिव्यवस्था केली जात नाही टोल घेतला आता आम्ही तिथून टोल भरून आलो पुढे इतक्या वेळा अडकलो आहे टोल परत गव्हर्नमेंट महागारी करणार आहे का नाही करत ते फक्त पैसे घेऊन अडकून बसा एवढंच फक्त बोलतो प्रशासनाला फक्त एक गतिमान वाहतूक चालू करण्याचा सल्ला देत आहे फक्त गतिमान रस्ते करून फक्त रोड करून उपयोग नाही परंतु त्याबरोबर वाहतुकी न रुक न रुखता किंवा कुठलीही परत खोळंबा न वाहता वाहतूक गतिमान होणे आवश्यक आहे पहाटे रांगच रांगा लागलेल्या आहेत घाटामध्ये कुठेतरी गॅसची गाडी पलटी झालेली आहे पण प्रशासनी प्रशासनाने या गोष्टीकडे जरा लक्ष दिलं पाहिजे कारण भरपूर लोकांचे प्रॉब्लेम आहेत पटकन जागेवरती पोचायचे ज्यांना मुंबईला काय अर्जंटमध्ये जायचे भरपूरचे पेशंट पण आहेत आता दोन तीन लोकांचे पण म्हणजे आमचे सहकारी जे ड्रायव्हर आहेत ते त्यांनी पण आता सांगितलं की आमच्या घरात पेशंट वगैरे त्यांना टायमावर पोचायचे त्यांची पण तारांब झाली कमीत कमी आहे ना गाडी साईडला घेऊन येणार एक मार्ग चालू करून ट्राफिक कमी करण्याचा प्रयत्न करावा प्रशासन मी या गोष्टीकडे जायला लक्ष दिलं पाहिजे मी बीडवरून आलोय मुंबईला जायचंय मला मी गेल्या पंधरा तासापासून ऐकतोय न्यूज चॅनल वर की पंधरा तास झाले जवळपास हा महामार्ग बंद आहे टप्प पडलेला आहे आणि प्रशासनाकडे यंत्रणा ना नाही एक असा माझा प्रश्न आहे सर्वसामान्य नागरिक म्हणून सदरील प्रशासन किंवा शासन संबंधित यंत्रणा ही झोपलेली आहे का झोप आहे का कारण महामार्गावर पेशंट आहेत शासकीय कामासाठी जाणारे सर्वसामान्य नागरिक आहेत ड्रायव्हर आहेत आणि असं म्हणजे इथं असे महामार्ग मांडल्यानंतर कुठं काही व्यवस्था पण नाही चहा पाणी देखील पिऊ शकत नाही आहेत कुठं ते बिगर चहा पाण्याचंच पूर्ण लोक आहेत छोटे छोटे मुलं आहेत कृपया या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो प्रशासनाला की तात्काळ युद्ध पातळी यंत्रणा राबून महामार्ग मोकळा करावा आम्ही उमरगाहून आलो आहे टाइम लय लय झालेला आहे लय मध्ये टाइम झालेला आहे आम्ही ट्रॅफिक मध्ये पसलेला आहे समजा एवढा टाइम कस काय ला, लागणार असं ट्रॅफिकला मी चार वाजल्यापासून उभा आहे माझी बीड मी बीड वरून निघलेलो आहे माझे गोल्डन ट्रॅव्हल्स आहे मला माझा हा टायमिंग जे जे हॉस्पिटलचा आहे माझ्या गाडीत कस्टमर पण असते कधी कधी आज आहे का नाही काय विचारलेलं नाही पण बहुतेक तर शंभर टक्के तर आम्ही चार वाजल्यापासून अडकले जर तुमच्या विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला मोकळं करावं कस्टमरचा टायमिंग कधी कधी एअरपोर्टचे पण असते एअरपोर्टला पण जावं असत मी लावून आलेलो आहे माझ्या मित्राला घेऊन आलोय कार मुंबईला टाटा हॉस्पिटलला जात आहे सकाळी आठ वाजता मला पोहोचायचं होतं रात्री मी दहा वाजता निघालेलं आहे परत पहा ते चार वाजल्यापासून मी ट्रॅफिक मध्ये अडकलोय सकाळी आठ वाजता मला पोहोचायचं होतं मी आता तिथे पोहोचू शकत नाही मी रात्री तीन पासून अडकलेलं आहे की माझी गाडी इरटीका आहे एअरपोर्टचा कस्टमर घेऊन चाललो होतो कस्टमर पण आरडत आहे फ्लाईट माझी मिस होईल असं तर मी म्हटलं बाबा पर्याय नाही काय प्रॉफिट मुला कोणच काय करू शकत नाही ह्यांनी काहीतरी ट्रॉफिकचा तोडगा काढायला पाहिजे एक साइड तरी सिंगल लाईन किंवा मोठ्या गाड्या थांबवून जे अत्यावश्यक सेवा आहे आपल्या मागे कुठे अँब्युलन्स आहे बाहेर गाऊन लातोरून पेशंट घेऊन आलेले आहेत तरी काहीतरी त्यांनी करायला पाहिजे आता बरेच जण या लाईन मध्ये सगळे अडकलेले आहेत